काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज येते इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे जे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो मी म्हटलं बा आता हे बस झालं ह्युमिलिएशन खूप होतं काय मी थांबून घेतो नाही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही सर तुम्ही नाराज आहे अशी चर्चा कालपासून सुरू होती तुम्हाला राज्यसभा खासदार काय कसं नाही तुम्हाला चर्चा ते तुम्हीच करत असता तुम्ही पण बोलला त्याच्यावर सर काल की मी नाराज नाही पण इच्छा होती मला खासदार व्हायचं इच्छा व्यक्त केला होता मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिक जे लोकसभाला लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून मी त्या मला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना त्याचं ता, मी म्हटलं पण आता हे बस झालं ह्युमिलिएशन खूप होतं आहे मी थांबून घेतो कारण समोरचा का जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहे कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटचा फॉर्म भरायला शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता ह्या सगळ्यांचे परिणाम शेवटी जे आहेत जय पराजय याच्यावर होत असतात राज्यसभा पक्षातून काही नाही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारण जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे पण नाही म्हणतं असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित त्याही कंपल्शन्स असतील